या घोडागाडीच्या शर्यतीचे बक्षीस वितरण आमदार राहुलजी आवाडे साहेब यांच्या शुभ हस्ते आता संपन्न होत आहे. प्रथम क्रमांक आलेले आहे सचिन पाटील यांची घोडागाडी. या घोडागाडीसाठी प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये प्राप्त झालेले आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे हार्दिक अभिनंदन करायचं आहे. दोन नंबरचे बक्षीस किशोरी पुजारी यांच्या घोडागाडीने घेतलेलं आहे. किशोर पुजारी, मी विनंती करतो राहुल साहेब राहुल साहेबांना की त्यांच्या शुभ हस्ते किशोर पुजारी यांना दोन नंबरचे बक्षीस द्यायचे आहे. यानंतर तीन नंबरचे बक्षीस मिळालं आहे यगमान यांच्या घोडागाडीने तीन नंबरचं बक्षीस मिळालं आहे. मी त्यांना विनंती करतो आपलं बक्षीस इथून घेऊन जायचं आहे.
लाईट वाले लाईट लावा.
कुस्ती चालू करू काय? एक जरा
जनरल ब घोडागाडीमध्ये मल्लू मल्लू कुंभार.
चालू करा कुस्ती, चला चालू करा,
कुस्ती चालू ठेवा तुम्ही, कुस्ती चालू ठेवा.
चला. एकदा सर्वांनी महासिद्धाचा जय जयकार करायचा आहे. अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे, अतिशय सुंदर मैदान झालेलं आहे. श्री महासिद्धाच्या नावाने चांगले.
नंबर एक ची कुस्ती चालू झाली या मैदानमधली. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान तेजा दिल्ली अशी कुस्ती चालू झाली. आता सचिन अण्णा पुजारी यांनी सांगितलं, गेल्या वर्षी इथून कुस्ती करून सिकंदर शेख पैलवान फुलगावच्या अधिवेशनमध्ये महाराष्ट्र केसरीच्या वजन द्यायला गेले आणि सिकंदर पैलवान तिथं महाराष्ट्र केसरी झाले. Mic system clear. Hello. Punjab, Haryana, दिल्लीमध्ये फार मोठा दबदबा निर्माण केला. पण एक आनंदाची गोष्ट सांगतोय, सिकंदर शेखला पहिल्यांदा पंजाब, हरियाणा, दिल्ली दाखवली ती सचिन अण्णा पुजारी यांनी. सिकंदरच्या वस्तादसाठी पण टाळ्या करा. वस्ताद म्हणून सचिन अण्णा तिथे गेले. तुम्ही युट्यूबवरती कुस्त्या बघा, अनेक पैलवानाबरोबर कुस्त्या तिथं झाल्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या पैलवानावर अन्याय होत नाही आणि केला जात नाही, पण पंजाब, हरियाणा, दिल्लीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या पैलवानावर खरोखर अन्याय होतो. अण्णा बरोबर आहे का? ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र कधी अन्याय करत नाही. कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळ खेळाडू वृत्तीने झाला पाहिजे. कुस्ती कुस्ती असते. कुस्ती म्हणजे काही जन्मानुजन्मीचं वैर नाही. मगाशीच गामाचं चरित्र सांगितलं. गामाला म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. जिस्कोने मदत केली. या भोवतालावरती हात धरायचा कोणाची ताकद नव्हती गामाचा. एवढा मोठा पैलवान होता गामा.
पॅरलेस झाल्यानंतर गामाला पाकिस्तान सरकारने मदत केली नाही आणि भारत सरकारने मदत केली नाही, कुस्तीतल्या प्रतिस्पर्धेने मदत केली. म्हणून तो शबास. कुस्तीत वैर नसतं, कुस्ती खेळ आहे, ते खिलाडूवृत्तीने सगळं स्वीकारायचं असतं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतो. विजयाने होरावून जायचं नाही, पराभव आणि खचून जायचं नाही. तो पैलवान असतो चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान असतो. चला कुस्ती करा. शबास शबास. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न तेजाचा चालू आहे. सिकंदरने आक्रमक झालेला आहे सिकंदर शेख पैलवान, मोहोळचा पैलवान सिकंदर, सोलापूर जिल्ह्यातला गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास दादा हरगुले वस्ताद आहेत. शबास. आणि हो, तिथंच टांग लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, पण तेजा पंजाबी आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
अशी कुस्ती चालू आहे. या मैदानचा शेवटची कुस्ती, या मैदानमधली, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे.
जरा फोटो फिरत राहा, माग पब्लिकला थोडा त्रास होतो.
कुस्ती करा पैलवान.
फिरत राहा, फिरत राहा.
शबास. एकोणतीस जानेवारी, तीस जानेवारी, एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगरला होणार आहेत. वाडिया पार्क या महाराष्ट्राचा एकोणपन्नासावा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे ठरणार आहे. शबास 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 शबास. वा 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 वा, भरपूर स्पीड आहे, हा भरपूर करंट आहे. चला कुस्ती करा. शबास. पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झालेली. सिकंदर शेख दोन्ही पायाला निकॅप लावलेला, तेजा पंजाबी काही लांब परिधान केलेला एका पायाला निकॅप लावलेला आणि शाबास.
जरा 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 माग दिसून झालंय. टाळ्या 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 टाळ्या.
वाहेगुरु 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 वाहेगुरु. दुहेरी पाट आणि कब्जा घेतला सिकंदर शेखने. कब्जा मजबूत केलेला आहे सिकंदरने. तेजा दिल्लीचा.
फोटोग्राफर चार वाजल्यापासून प्रेक्षक बसलेला आहे, त्यांना कुस्ती दिसावी. अकरा वाजून दहा मिनिटं झालेले, सात तास होऊन गेलं, मैदान चालू आहे.
जरा जरा फिरत राहा, जरा फिरत राहा,
या मैदानमध्ये शेवटची कुस्ती नाही की हो तेवढं सोपं. बाहेर लजन दर दर वडवड म्हणाली. एक चाक एक चाक आणि बच गयो. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
जरा जरा
लयजण धर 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 वड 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 म्हणाले, पण सोपं नाही, स्वतःच स्वतःच करावं लागतं.
जरा पब्लिक उठाले जरा.
कब्जा घेतलेला आहे सिकंदरने. शबास. फोटोग्राफर फिरते राहा आणि एक चाक हो, एक चाक डाव ते सिकंदर शेख पैलवान विजय झालेला आहे. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार. म्युझिक.
ए, ते करा ताब्यात ठेवा तुमच्या ताब्यात.
हो, अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी सर्वांचं मी कुस्ती निवेदक युवराज केचे गार अकोले तालुका माढा जिल्हा सोलापूर मनपूर्वक आभार मानतो.
यशवंत, एक करा, एक करा.
बोलण्याच्या योगामध्ये कुणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. माझ्या वाणीला विराम देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My sweet sugar crush.